नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही काल रात्री वाराणसीवरून निघालो आणि पुण्यामध्ये आपला सॉरी अयोध्येमध्ये जायला लागलो. पुण्यात तसं पुण्यातला शब्द तोंडात आला, अयोध्येला जायला लागलो. तर आता अयोध्येला जाताना रात्री शंभर किलोमीटर आम्ही क्रॉस केलं. मग म्हटलं आता रात्रीचे दोन वाजलेत, तर इथे एक हॉटेल होतं, ह्या हॉटेलमध्ये थांबलो, इथं रूम केली आणि इथून आता अयोध्या जिथं आहे तिथून अयोध्या अजून शंभर किलोमीटर लांब आहे. तर आता वाजले सकाळचे दहा, रात्री दोनला झोपलो त्यामुळे दहाला आता उठलो. आता इथे ठिकाणी आंघोळ वगैरे झाली, सकाळचं प्रातःकर्म झालेलं आहे. आता नाश्ता उपहार करायचा आणि मग अयोध्येला निघायचं. तर आता सगळ्यांचं आवरलं आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुप्रभात. आता आपण आहोत कुठं ते तुम्हाला ते काही वेळात दाखवतो. तर चालेल, असे आमचे मित्र यांचं आता आवरलेलं आहे आणि जय श्रीराम. आता आपल्याला जायचं आहे अयोध्येला. एक्साइटमेंट, आपण राममंदिर बांधून झालं आहे, खूप वर्ष दिव वर्ष झालं पूर्ण, आणि आज आपण आता चाललो आहे. हा योग आला आपला. तर जाऊयात, बघूयात गाव त्याच्या व्हिडिओमध्ये. सुप्रभात. तर मित्रांनो, या ठिकाणी हनुमानगडी, हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिरात जाऊन दर्शन केल्याशिवाय तुम्ही राम मंदिरात जायचं नाही असा नियम आहे. त्यानुसार इथं दर्शन केलं. तर छान चहा पिला. पुणे स्पेशल तंदूर चाय असं नाव आहे या दुकानाचं, म्हणून आम्ही सगळे इथं थांबलो आणि चहा पिला. आणि आता ह्यानंतर आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. हे बघा, ह्या दुकानाचं नाव समोर दिसतंय. तर जाऊयात मंदिरात. ह्या ठिकाणी जुना राजवाडा असं बरंच काय काय आहे, पण याचे आता अवशेष राहिलेत. आता नवीन परत रिकन्स्ट्रक्शन करायला सुरुवात केली आहे बऱ्याच गोष्टी.
ए राजू, राजू के नाम से निकालो.
चलो अभी हेलीकॉप्टर है. चलो मेरा ना.
राजू,
हाँ.
आओ राजू के नाम से दे दो.
अच्छा, हर एक के लिए अलग अलग पंछी होता है. वही तो नहीं निकाला, देखो उसमें कुछ लगा था.
राजू जब इनका राशि पाएगा तब निकालेगा.
दो तीन चिट्ठी क्यों निकाल रहे हो?
क्या बात है.
काय
बाप रे, राजेश
इनका राशि बहुत अंदर गया है, अभी ऊपर आएगा.
तुला राशी आहे का तुमची पण?
और दूसरा नहीं पकड़ेगा, यही है, दूसरा नहीं पकड़ेगा, यही है.
जोर से पडिये.
जवाब लेने वाले महाशय सगुन, अच्छा जवाब पूछने वाले महाशय, सगुन आपका ठीक है, लेकिन बाधा युक्त होने के कारण से समय से काम नहीं हो पाता. अतः इसी साइट पर हॅलो, हा गे- गेले का भरायला?
अहो मी दिसतोय.
की सिद्धि दिशा यंत्र का अनुष्ठान पोहोचले नाही कर जाए. ज़्यादा नहीं, एक महीना पच्चीस दिन के अंतर्गत आपका काम हो जाएगा, समय भी ठीक चलेगा. यंत्र घ्या म्हणते त्यांच्याकडे.
देवी यंत्र एक लगा लीजिए, बहुत शुभ रहेगा आपके लिए.
अच्छा, देवी यंत्र.
तर मित्रांनो, आता मंदिरात दर्शन झालं. आतमध्ये मोबाईल कॅमेरा घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे आता बाहेर थांबलो इथं दर्शन घेऊन. हे मंदिराच्या बाहेरचा भाग आहे. अजून मित्र मागून येतात, त्यांची वाट पाहतोय. तर सुंदर भव्य दिव्य असं मंदिर आतमध्ये तयार केलं आहे. ह्या ठिकाणी शरयू नदीच्या काठी आरती आहे. आरती सुरू होणार आहे काही वेळात. आम्ही त्याकरता या ठिकाणी आलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर गाडीने यायचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला प्र प्रयागराज, वाराणसी, अयोध्या, उज्जैन आणि तुम्ही मुंबईवरनं येणार तर मुंबई किंवा पुण्यावरनं येणार तर पुणे असा हा प्रवास करू शकता. आणि संध्याकाळच्या वेळी अयोध्येमध्ये भरपूर रोषणाई केलेली असते. ही आहे शरयू नदी आणि शरयू नदीच्या काठी ही आरती रोज होते. जशी प्रयागराजला होते तशीच इथं पण होते, हरिद्वारला होते. आता सगळीकडे अशी आरती होते. तर हे अयोध्येचं आहे रेल्वे स्टेशन. हे पण सद रा रात्रीच्या वेळी छान दिसतं. आणि आता आता आम्ही चालत चाललो आहे आता आमच्या गाडीकडं. आम्ही गाडी लांब लावली होती. हे तर गाडी लांब लावून रिक्षानेच प्रवास केलेला बरा पडतो. आणि आता आम्ही जाणार आहोत उद्यासाठी उज्जैनला. आता मित्रांनो, आता आपण चाललो आहे उज्जैनला. आता आपण अयोध्येवरनं चाललो आहे उज्जैनला. आता मी आपण हायवेला आहोत आणि अजून जाण्याकरता आपल्याला दहा तास लागतील. दहा तास नाही, दहा वाजून पंच सव्वीस मिनटं म्हणजे अकरा वाजून चौतीस मिनटापर्यंत आपण उद्या सकाळी पोहोचतो. सातशे चौऱ्याऐंशी किलोमीटर. तर जात उज्जैनला. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटत उद्याच्या सकाळी उज्जैनमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहताय हा लखनौचा आउटडोअर रिंग रोड आहे. तुम्हाला लखनौमध्ये म्हणजे महाराष्ट्र सोडला तर महाराष्ट्राच्या बाहेर इतके रस्ते सुंदर आहेत की तुम्हाला सिटीमध्ये जायची गरज पडत नाही. सिटीच्या बाहेरनंच तुम्ही बाहेर जाऊ शकता. आता आपण आहोत कानपूरमध्ये आणि कानपूरमध्ये दहा डिग्री वातावरण आहे आणि आता ह्या ठिकाणी भरपूर धुकं लागले. कानपूरमध्ये माझा मित्र राहतो नागेश म्हणून.
जर तुम्ही कोणी जर येणार असाल ह्या ठिकाणी तर निश्चित तुम्ही गाडीला एक्स्ट्रा लाईट लावा. ह्या भागात खूप धुकं असतं आणि जिथे जाणार आहात तुम्ही प्रयागराजला किंवा ह्या भागात कुठेही फिरा तुम्ही, भयानक धुकं असतं. त्यामुळं गाडी चालवताना त्रास होऊ नये म्हणून तुम्ही निश्चित गाडीची व्यवस्था चांगली करा. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे एक आणि एक वाजता सुद्धा हे धुकं काय कमी होत नाही. रात्र जशी वाढते तसं धुकं वाढत राहते. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.